स्ट्रेस वाढला की शरीरामध्ये कॉर्टिसोल नावाच्या हार्मोनचं प्रमाण वाढतं आणि त्याचा इफेक्ट जो आहे तो पुरुषांच्यामध्ये स्पर्मच्या क्वालिटीवरती आणि स्त्रियांच्यामध्ये ओव्ह्युलेशनवरती होतो. वाढलेल्या स्ट्रेसमुळे वेगवेगळे दुष्परिणाम होतात, ज्याच्यामध्ये मासिक पाळी अनियमित होणे असेल, गर्भधारणा होण्यामध्ये अडथळा येणे असेल किंवा बऱ्याचदा ते दाम्पत्य इंटरकोर्ससुद्धा व्यवस्थित करू शकत नाही वाढलेल्या स्ट्रेसमुळे. तर अशा वेळेला आयुर्वेदसुद्धा सांगतं की सौमनस्य गर्भधारणा, म्हणजे गर्भधारणा होण्यासाठी पती आणि पत्नी या दोघांचं मन हे सुकुमार म्हणजे चांगलं असणं गरजेचं आहे. आणि या केसेसमध्ये शिरोधारासारखे जे आयुर्वेदातले उपचार आहेत हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. स्त्री आणि पुरुष या दोघांची मनं जुळण्यासाठी काही औषधं सांगितलेली आहेत, तर ही औषधं ज्या वेळेला आपण आयुर्वेदामध्ये वापरतो, आपण सुद्धा घरच्या घरी जसं की ब्राह्मी आहे, ब्राह्मी वटीचं सेवन करू शकतो. ब्राह्मी तेल आणून त्या तेलाचं आपण रोजच्या रोज डोक्याला ते तेल लावू शकतो. तर याने सुद्धा आपलं मन शांत राहण्यास, आपलं डोकं शांत राहण्यास मदत होते आणि गर्भधारणा होण्यामध्ये आपल्याला ह्याची मदत होते.